सूर्योपासना Book Review, तेजस्वी जीवनाचा मार्ग. निखिल कुलकर्णी लिखित सूर्योपासना हे केवळ शारीरिक व्यायामाचे पुस्तक नसून ते एक गहन आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन देणारे श्रवणीय अनुभव आहे. सूर्यनमस्काराकडे केवळ एक शारीरिक कसरत म्हणून न पाहता त्याला एक समग्र जीवनशैली आणि आत्मसाक्षात्काराचा मार्ग म्हणून कसे स्वीकारता येते हे हे पुस्तक सखोलपणे उलगडते. लेखक निखिल कुलकर्णी, अभिवाचक स्वाती महाळंक, निखिल कुलकर्णी. कथेचा विषय सूर्योपासना. या पुस्तकात लेखक निखिल कुलकर्णी यांनी प्राचीन भारतीय ज्ञानाचा आधुनिक विज्ञानाशी अद्भुत संगम साधला आहे. सूर्यनमस्काराला केवळ व्यायामाचा प्रकार न मानता एक प्रभावी उपासना म्हणून ते सादर करतात. हे पुस्तक शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी सूर्यनमस्काराचे महत्त्व विशद करते. आंतरिक प्रेरणा, कृतज्ञता आणि स्वसंवादाचे महत्त्व यावर भर देत लेखक विज्ञानाचे दाखले देऊन हे सिद्ध करतात की सूर्यनमस्कार केवळ शरीर निरोगी ठेवत नाही, तर मनातील अनावश्यक विचारांचा कोलाहल, एन्ट्रॉपी कमी करून आत्मिक शांतीकडे नेतो. अल्झायमर, पार्किन्सन, मधुमेह आणि हृदयविकार यांसारख्या आधुनिक जीवनशैलीतील व्याधींवर सूर्यनमस्काराचा कसा सकारात्मक परिणाम होतो हे संशोधनाच्या आधारावर स्पष्ट केले आहे. हे पुस्तक वाचकांना स्वतः प्रयोग करून अनुभव घेण्यास प्रोत्साहित करते, ज्यामुळे ते केवळ माहितीचा स्रोत न राहता वैयक्तिक परिवर्तनाचे एक साधन बनते. अभिवाचनाचे वैशिष्ट्य. या ऑडिओबुकचे अभिवाचन दोन अनुभवी आवाजांनी केले आहे, ज्यामुळे श्रवणाचा अनुभव समृद्ध होतो. निखिल कुलकर्णी त्यांच्या मनोगतातून आणि संस्कृत श्लोकांचे पठण करताना त्यांची नम्रता, तळमळ आणि विषयावरील गाढ निष्ठा स्पष्ट जाणवते. त्यांचा आवाज शांत, स्पष्ट आणि अंतर्मुख करणारा आहे, ज्यामुळे श्रोता लगेचच विषयाशी एकरूप होतो. त्यांच्या आवाजातील प्रामाणिकपणा श्रोत्याला वैयक्तिक पातळीवर जोडतो. स्वाती महाळंक त्यांच्या अभिवाचनातील स्पष्टता, भावनिक ओघ आणि सहजता लक्षवेधी आहे. प्रस्तावना आणि पुस्तकातील मुख्य भागांचे वाचन करताना त्या कथेतील बारकावे आणि भावना प्रभावीपणे पोहोचवतात. ऑस्कर वाईल्डच्या The Picture of Dorian Gray या कादंबरीच्या उदाहरणातून तसेच मांजरीच्या कथेतील व्याकुळता आणि संवेदनशीलतेचे वर्णन करताना त्यांच्या आवाजातील अपेक्षित चढउतार आणि भाव श्रोत्याला खिळवून ठेवतात. त्यांची उच्चार स्पष्टता आणि योग्य गतीमुळे क्लिष्ट संकल्पनाही सहज समजतात. एकूणच दोन्ही अभिवाचकांनी आपापल्या भूमिकेतून उत्कृष्ट कामगिरी केली आहे, ज्यामुळे हे ऑडिओबुक केवळ माहितीपूर्ण नसून भावनिक आणि प्रेरक देखील ठरते. थोडक्यात, सूर्योपासना हे ऑडिओबुक आजच्या धकाधकीच्या जीवनात शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी एक अमूल्य मार्गदर्शक आहे. निखिल कुलकर्णी आणि स्वाती महाळंक यांच्या प्रभावी अभिवाचनामुळे हे पुस्तक प्रत्येक जिज्ञासू व्यक्तीने ऐकावे असे आहे. विज्ञान, अध्यात्म आणि वैयक्तिक अनुभवांचा हा सुरेख संगम आपल्याला तेजस्वी आणि कृतज्ञ जीवन जगण्याची प्रेरणा देतो.